सांगितले त्यांना?
45 सांगितले.
45 सांगितले का? मित्रांनो, बदल्याचा व्यवहार चालू आहे. जोडीच्या बदल्यात जोडी मागून राहिले आणि वरून 45,000 रुपये सांगितलेले आहे त्यांनी. बघूया सौदा कसा होतो तो.
अरे हो, हा मांडव जरा काळ्या बाईला लाल बैल खोडा मध्ये काढतो. काय रे? काय लावलं तुम्ही रे? काय लावलं रे?
भाऊ, इधर भालो.
हा, मागा मागा 15.
मोबाईल.
बैल कैसे उसके बारीक पटक बैल
जमीन के पहले सब बस्तर के पहले कुछ जमीन के बोलते पहले मार रहता है पहले कल मत करो.
सही बात कर.
जाऊ दे भाऊ, 40,000.
तुम्ही बी नेमकं सांगा हो.
18,000 दिले. अरे पहिले त्याचे दाखले 25-28 हजारचे बैल.
30,000 रुपये घेतो का? बस्तर सांगा.
बैले कसे हे बैले कसे?
अरे मधु काका, तरी नको टाकू ना.
अरे इकडे जा ना काका, या बाहेर बाहेर बाहेर.
अरे
नमस्ते सेठ.
नमस्कार.
किती बैल जोडे आणले आज?
आज 10-12 बैल आपलं पैसे.
10-12 बैल जोडे आणले आहे का? बरं, याची किंमत काय लावली?
यांची 65 सांगायची आहे.
सांगायला 65,000 रुपये.
हो.
दाताला कसे आहे?
कर जाते.
दात दाखव बरं. करदात आहे का? कामाची गॅरंटी संपूर्ण, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सर्व गॅरंटी, सर्व. हो.
मार्का बशीचे आपण मालक राहणार आहे.
सर्व मालक, सर्व मालक. यांची 75 सांगायची.
यांची सांगायला 75,000 रुपये, 72ला देऊन टाकणार आहे.
हो. 72ला देऊ.
आणि जर कोणी व्हिडिओच्या माध्यमातून आलं तर 2-3 हजार रुपये अजून कमी करून टाकणार आहे.
हो. 2-3 हजार अजून कमी करून देऊ. हो.
कामाची गॅरंटी याची पण संपूर्ण मिळणार आहे.
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी. हे 4 10 7 4 6 आहे.
ही खिल्लार बैल जोडी आहे. 4-6 आहे का हे?
हो.
दात 85,000 सांगायला यांचे.
85,000 सांगायची. हो.
कामाची गॅरंटी संपूर्ण आहे.
सर्व गॅरंटी, गाडा वगैरेची.
गाडा वगैरेची गॅरंटी आहे.
हो.
बरं, याची किंमत काय लावली?
यांची सांगायची 75,000 आहे.
सांगायला 75,000 रुपये, 70ला देऊन टाकणार आहे.
हो. 70ला देऊ. हो.
खिल्लार बैल जोडी नाही, गावरान खिल्लार आहे.
हो. किल्ला गावरान किल्ला. हो. हे 6 6 आहे.
यांची किंमत 6-6 दात आहे का हे?
हो. गाडी वापरायला चालू आहे.
गाडी वगैरेला चालू आहे. यांची किंमत काय?
यांची 1.5 सांगायची.
1.5 सांगायला आहे आणि द्यायला 90ला देऊन टाकणार आहे.
90ला देऊ. हो.
कामाची गॅरंटी संपूर्ण मिळणार आहे यांची पण.
सर्व गॅरंटी, सर्व. एक 4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात आहे का हे?
हो. 95 सांगायची यांची.
सांगायला 95,000 रुपये, द्यायला
हो. 2-3 हजार कमी करून देऊ अजून.
2-3 हजार रुपये कमी करून टाकणार आहे.
हो. यांची 95 आहे.
यांची 95 आहे का?
हो.
दाताला कसे करदात आहे का?
कर्जा देवी. हो.
कामाची गॅरंटी संपूर्ण मिळणार आहे.
सर्व गॅरंटी चुकून देऊ.
चार चार पाय चालते ना त्या.
सर्व बघून घ्या त्यांचे.
त्यांचे सांगायचे 85,000 आहे.
सांगायला 85,000 रुपये, द्यायला
80ला देऊन देऊ.
दाताला कसे?
तर दादे
करतात आहे का? यांची पण कामाची गॅरंटी संपूर्ण भेटणार आहे.
सर्व गॅरंटी लोखंड्या चुकून देऊ. हो,
नाही, व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी आलं तर अजून 2-4 हजार रुपये कमी करून टाकणार आहे ते.
2-3 हजार कमी करून देऊ अजून.
यांची किंमत काय लावली?
त्यांचे 90 सांगायचे फक्त,
सांगायला 90 आहे आणि द्यायला
2-3 हजार कमी करून देऊ अजून.
असं का? यांचे दात कसे?
करदा देते.
करतात आहे का?
हा, सर्व गॅरंटी देऊन देऊ.
यांची पण कामाची गॅरंटी संपूर्ण भेटणार आहे आपल्याला.
हा द्यायचे फक्त सर्व पहिले.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात पैजू सेठ यांनी आणलेले आहे आज 10-12 बैलजोड्या आणलेल्या आहे. एक नंबर क्वालिटीचे बैलजोड्या राहतात त्यांच्याकडे पण. चल इकडे पुढे.
काय रे भाऊ? अरे तुम्ही काय घोडी देता? कुठे घोडीला देता? करा एक मग चटपट काम करा ना. बघा ना त्याला थोडा. नाही हो.
तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक जोडीची किंमत मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला बैलजोडी लागणार असेल तर तुम्हाला मी त्यांचा नंबर देतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून कधीही बैलजोडी घेऊ शकता. ते प्रॉपर राहायला धुळ्याचे पैजू सेठ आणि इथं धुळ्याच्या बैल बाजारामध्ये त्यांची दावण बांधलेली असते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे.